नव्या उमेदीचा अन नव्या दमाच्या नेत्याचा उदय झाल्याने राज्याला नव्हे तर देशाला दखल घेणारे नेते म्हणजे डॉक्टर सुजय विखे असून त्यांच्यामुळे राहता तालुका नावारूपाला आला असून शिर्डी मतदारसंघातील विविध विकास कामांचा डोंगर उभा करून त्यांनी एक आदर्श निर्माण केल्याचे गौरवोद्गार राहता तालुक्यातील सावळी विहीर बुद्रुकचे माजी सरपंच तथा राहता तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक बाळासाहेब जपे यांनी काढले. ते सावळीविहीर येथे आयोजित शेती महामंडळाच्या अतिक्रमित धारकांना मोफत उतारे वाटप कार्यक्रमात बोलत होते. या कार्यक्रमात डॉक्टर सुजय विखे यांच्या हस्ते मोफत उतार्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी बाळासाहेब जपे म्हणाले की मतदारसंघात माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के यांच्यानंतर पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांनी आमदारकीबरोबर गेल्या चाळीस वर्षात अनेक खात्यांची मंत्रिपदं सांभाळली. त्याचा उपयोग मतदारसंघाच्या पायाभूत विकासासाठी केला. दोन हजार दहा नंतर डॉक्टर सुजय विखे यांनी भरारी घेत येथील कोणताही घटक वंचित राहणार नाही याची मोट बांधली. आज त्यांच्या हस्ते गावातील विस्थापितांना हक्काचा सातबारा मिळत आहे, ही आमच्यासाठी आनंदाची बाब असल्याचे नमूद करत विखे परिवाराचे आभार मानले. या कार्यक्रमास प्रांताधिकारी माणिक आहेर, तहसीलदार अमोल मोरे, सरपंच ओमेश जपे, उपसरपंच विकास जपे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी अशोक दुशिंग, शिर्डी.
आणि पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कारखान्याचे विद्यमान चेअरमन डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले विभागीय प्रांताधिकारी माननीय माणिकराव आहेर साहेब, त्याचप्रमाणे राहता तालुक्याचे कर्तव्यदक्ष तहसीलदार माननीय अमोलजी मोरे साहेब, राहता तालुका पंचायत समितीचे गट विकास अधिकारी सन्माननीय बुंड साहेब, कार्यक्रमाला उपस्थित असलेले रुईगावचे रावसाहेबजी देशमुख, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती अशोकरावजी जमदडे, रुईगावचे सावळीर खुर्दचे सरपंच महेशराव जमदडे पाटील, सावळीर खुर्दचे सर्व ग्रामपंचायत आणि सहकारी सेवा सोसायटीचे सदस्य, त्याचप्रमाणे सावळीर बुद्रुक ग्रामपंचायतीचे उपसरपंच विकास पाटील जपे, माजी सरपंच सोपानरावजी पवार साहेब, त्याचप्रमाणे माजी सरपंच रुपालीताई आगलावे पाटील आणि सावळीरचे सर्व ग्रामपंचायत सदस्य, सावळीर सेवा सोसायटीचे विद्यमान चेअरमन राजेंद्र जपे पाटील, त्याचप्रमाणे व्हाईस चेअरमन सुरेशराव वाघमारे. प्रश्न आहे, सावळीरपासून मतदानाची मोजणीची सुरुवात होती आणि संगमनेरच्या कोपऱ्यापर्यंत जाती. या सर्व बाबतीमध्ये सुजयदादांनी अतिशय बारीक लक्ष घालून तरुणांचे प्रश्न असन, साईबाबा संस्थान, महिलांचे सातत्याने या सर्व प्रश्नाकडं लक्ष घालून प्रत्येक प्रश्न, मग पाण्याचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, या सर्व प्रश्नांचं नुसतं शेतकरीच नव्हे तर सर्वसामान्य दीनदलित शेतमजूर या सर्वांकडं लक्ष देऊन आपल्या या मतदारसंघात मोठा सिंहाचा वाटा उचललेला आहे. आणि या माध्यमातून त्यानंतर खासदार बाळासाहेब विखे पाटलानंतर या मतदारसंघाचं नेतृत्व अण्णासाहेब म्हस्के पाटलांनी केलं. त्याचप्रमाणे तदनंतर दो एकोणावीसशे पंच्याण्णवपासून आपल्या राज्याचे जलसंपदा मंत्री आणि राज्याचे नेते माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी केलं. अतिशय उत्कृष्ट असं प्रकारचं नेतृत्व आज आमदारकीपासून तर महाराष्ट्र राज्याच्या सर्व खात्याची जवळपास मंत्रिपदं आपल्या लोकप्रतिनिधी नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी भूषवले. आणि एकोणावीसशे दोन हजार दहा नंतर या मतदारसंघामध्ये डॉक्टर सुजय दादा विखेंच्या नावाने या नवीन उमेदीचा आणि तडफदार असा कार्यकर्ता, त्यावेळेस कार्यकर्ता म्हणून मी म्हणेल, परंतु त्या माध्यमातून सुजय दादांनी दोन हजार नऊच्या निवडणुकीनंतर.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.